तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या मूळच्या बीड जिल्ह्यातील एका महिला डॉक्टरनं शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. सदर महिला डॉक्टर या फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवा बजावत होत्या. त्या मूळच्या बीड जिल्ह्यातील होत्या. शहरातील एका प्रतिष्ठित हॉटेलमध्ये त्यांनी आपलं जीवन संपवले. ही घटना कधी आणि नेमकी कशी उघडकीस आली याबाबतचा तपशील पोलीस तपासात समोर येईल. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला डॉक्टर अविवाहित होत्या. त्या फलटण शहरातील विद्यानगर परिसरात पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या. त्यांच्या आत्महत्येच्या वृत्तानं उपजिल्हा रुग्णालय परिसरात आणि शहरातील वैद्यकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होतीये. घटनेची माहिती मिळताच फलटण शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपासाला सुरुवात केली आहे.
तर प- फलटणला किती दिवस अ, शि- ती बरं, जी काय त्रास होत होता तुम्हाला सांगितलं का त्यांनी मला बा
उल्हास पाटील कॉलेज. दोन वर्ष व्हायला आहेत. नाही, आम्हाला नाही सांगितलं सांगितलं
तुमचं अधूनमधून अ, फोन व्हायचा का तिला?
हो, फोन व्हायचा माझा.
अ, आईला काय म्हणायची का त्रास होतोय मला किंवा काय?
काही नाही, आम्हाला नाही.
फक्त आम्हाला म्हणले की बाबा पोस्टमार्टमच्या दरम्यान माझ्यावर प्रेशर येत होतं,
आम्ही दोघं आणि अडाणीत, आम्हाला काहीच सांगितलं नाही.
बरं, आता शेवटचा फो- शेवटचा फोन तुमचा कधी झालता?
रिपोर्ट बदलून द्या म्हणून असं असं प्रेशर येत होतं म्हणून.
शेवटचा तीन चार दिवसापूर्वी झालता.
काय म्हणाले काय दिवाळीच्या काय?
म्हणलं दिवाळीला यायचं का नाही, कसं काय मिळेल काय, तर ते म्हणले नाही दिवाळीला, दिवाळी होऊन येईल.
आता संपदा बरोबर तिच्या भाऊ वगैरे काय, भाऊ काय करतात? किती तुमचा किती जणांचा कुटुंब आहे?
आम्ही तिघं भाऊ आहेत आधी मुळात.
हां, अ, ते संपदाला किती भाऊ आहेत?
तिला दोन.
दोन मोठे आहेत का लहान आहेत?
आणि मुलाला ती संपदाच मोठी.
अच्छा, आता ते अजून शिकत शिक्षण घेत आहेत.
हो, एक शेती करायला I T I केला आणि शेती करते.
बरं तर बरं, आणि आईला कळलंय का अशी घटना आहे बाबा आपली मुलगी आता?
आता मलाच इथवर येस तो माहिती नाही तर मागं तिला काय माहिती.
बरं, काय आता तुम्ही क- काय काय संबंधित यांना काय आ, शिक्षा झाली पाहिजे म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
काय मला काही कळत नाही बघा ते शिक्षाचं काय काय नेमकं
आपलं आपण आपलं बोला बोला.
काय सांगू शकत नाही मी.
हे
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, फलटण.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.